तर मित्रांनो, आपला मित्र साफ करून घेतो आहे आणि हे आपल्या कुठले आहेत रे कातळशिल्प. तर मित्रांनो, हा समोर दिसतोय तुम्हाला कातळशिल्पामध्ये त्याची प्रतिमा बघा, तुम्हाला कदाचित आठवेल सुद्धा. विचारांच्या गर्दीतला मी विशाल मसूरकर आलेले आहेत आपल्या विकेश घाडीच्या घरी.
काय म्हणतोस, कसं उपकार?
मजेत. तर मित्रांनो, आपल्याला विकेश घाडी आपला मित्र आहे, एक डझन आंबे भेटवस्तू देतोय आपल्याला. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो Girye मध्ये आणि आपला मित्र पण आहे विकेश घाडी, त्याच्या घरी आलो आपण. आणि आता आपण त्याच्या Girye पवनचक्की आहे त्या साईडला आलो. काही असे स्पेशल असा आज व्हिडिओ आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ आवडल्यास आता आपण एक पुरातन विहीर पण बघेल, म्हणजे एक काय म्हणतात तळं यांच्या भाषेमध्ये. आणि पुढे जाऊन आपण काही कातळशिल्प वगैरे बघणार आहोत. आणि ते आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हिस्ट्री ऑफ सिरीज आपली चालू आहे, ती पण बघू शकता. हिस्ट्री ऑफ Devgad he series आहे आपली, ती तुम्हाला आय बटनवर तुम्हाला दाखवली जाईल. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आज Girye मध्ये आलो आहोत, Girye गावामध्ये, आणि आपल्याला एक मित्र आहे विकेश घाडी, आणि त्याचा विकेश घाडी ब्लॉग्स एक चॅनल आहे आणि त्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब पण करायला भेटेल आणि लिंक पण देतो तुम्हाला आणि स्क्रीनवर पण दाखवतो.
ऐसे
आज तो काय दाखवतो ते बघा,
कातळात कोरलेला आहे तलाव आहे.
पुरातन कातळामध्ये कोरलेलं हे तलाव आहे. तर पण आता का पावसामुळे, पाऊस असतो तर मस्त दिसेल.
पावसात पाणी असतं. हे म्हणजे पूर्वीच्या लोकांनी गुरं येतात ना इकडे चारायला, त्यांच्यासाठी पाण्याची सोय केलेली.
त्याच्यासाठी
हा, म्हणजे गुरं वगैरे येतात ना तेव्हा पाणी वगैरे पाहिजे त्यांच्यासाठी.
हां
आणि तिकडे ती विहीर आहे, त्याला पाणी असतं.
ठीक आहे, चल विहीर बघूया आपण.
आणि गणपतीचा हे कुंभारवाडीचे लोक आहेत ना, ते गणपती विसर्जन इकडेच करतात.
अच्छा,
आता हे माती बिती काढतात ना, साफ करतात दरवर्षी. इकडे बघ उजलं आहे ना, हे माती काढणार आता.
हां, माझी गणपतीची माती आहे कुठे?
चप्पल काढ तिकडे, चप्पल काढून देऊ, चप्पल घालून नाही जा.
ओके. तर मित्रांनो, ही विहीर आहे,
आतलं आहे पाणी.
छोटीशी विहीर आहे मित्रांनो, बघून घ्या तुम्ही.
इकडे
तर मित्रांनो आपला मित्र साफ करून घेतोय आणि हे आपल्या कुठले आहेत रे कातळशिल्प,
पायांचे ठसे.
पायांचे ठसे आहेत मित्रांनो.
त्या पहिली अशी कथा आहे की सांगतात की देवीचे पाऊल पुन्हा आहेत. आपली जी देवी आहे ना तिकडे चौंडेश्वरी, म्हणजे अशी कथा सांगतात पूर्वीचे लोक की आपली जी चौंडेश्वरी देवी आहे, Girye ग्रामदेवता गिरियेची, तर तिचे पाऊल खूण आहेत अशी म्हणजे कथा सांगितली जाते.
हां. ओके.
म्हणजे पूजा वगैरे करायचे पहिले लोक पूर्वी. आता म्हणजे कसा सोशल मीडियाच्या याच्यामुळे सगळ्यांना माहिती झालं की आता कातळ शिल्प आहेत, म्हणजे असे बोलतात कातळ शिल्प आहेत. पूर्वीचे लोक आहेत ते आपल्याला सांगतात की हे देवीच्या पाऊल खूण आहेत.
तर मित्रांनो ऐकलं तुम्ही, हे पहिले लोक इथे आता ह्या कातळशिल्पाला पूजा वगैरे करायचे, रोज पूजा येऊन करायचे. पण ज्या वेळेला हे कातळशिल्प आहेत हे असं समजल्यावर ना मित्रांनो हे सर्व थांबलं, म्हणजे पूजा वगैरे करण्याचे जरा दुर्लक्षच झालं सर्व.
असं का
आता आपण एक एक बघितले, अजून कोणते आहेत दुसरे बघू.
इकडे वडाचं झाड आहे ना तिथे वटपौर्णिमाला म्हणजे बायका येतात पूजा करायला.
हां, तर मित्रांनो हा समोर दिसतोय तुम्हाला कातळशिल्पामध्ये त्याची प्रतिमा बघा, तुम्हाला कदाचित आठवेल सुद्धा. डुक्कर आहे मित्रांनो, बघून घ्या. आणि किती मोठं आहे ते बघा, आपल्या कॅमेऱ्यामध्ये पण मावत नाही. सांग विकेश, आता तूच सांग.
मी काय सांग,
आता हा एक मध्ये प्राणी आहे आणि मधी
मध्ये असा म्हणजे माणसासारखा आकार आहे
माणसासारखा मित्रांनो आकार आहे
त्या साईडला एक प्राणी आहे.
आणि त्या साईडला प्राणी आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसतोय मित्रांनो तुम्हाला.
हे पावसामुळे पाणी येतो ना रे वरून, आणि इकडे शेतीची कामं करतात ना, त्या भात आणि भात पडलाय त्याच्यावरती, वारवतात ना भात,
हो
म्हणजे अपष्ट झाले ते आता.
दिसतंय तुम्हाला श्रीदेवी चौंडेश्वरीचं मंदिर आहे, बघून घ्या.
आणि चौंडेश्वरी देवीची जी मूर्ती आहे ना, त्या मूर्तीला म्हणजे हे होतं, म्हणजे संदर्भ मॅच होतो, म्हणजे असं म्हणजे मूर्तीजवळ मूर्ती जी आहे त्याच्या बाजूला जो म्हणजे देवीच्या बाजूला असा एक प्राणी दाखवलाय, त्याला देवी हे करते, म्हणजे त्याचा संदर्भ याच्याशी जुळतो, म्हणजे
हां, या मूर्तीला. हां, ओके ओके. तर मित्रांनो या कातळशिल्पाचा आणि आपल्या श्रीदेवी चौंडेश्वरीचा संदर्भ एकच होतो, कारण तिथे बघला तरी सेम आहे आणि इथे पण सेम आहे.
देवीच्या मूर्ती.
म्हणजे मूर्ती बघितला तर समजेल तुम्हाला त्याची आणि इथे सेम, काही अंतरच नाही आहे म्हटलं.
तर मित्रांनो, आपला एक नवीन YouTuber म्हणजे फॅमिलीमधलाच विचारांच्या गर्दीतला मी विशाल मसूरकर आलेले आहेत आपल्या विकेश घाडीच्या घरी.
काय म्हणतोस, कसं उपकार?
मजेत.
कुठे फिरून आलास?
आत्ता इथेच गेलेलो त्याच्या एका साईटवर.
भेटली?
भेटली वस्तू.
भेटली ना?
चालेल.
कसा इलास तू?
तर मित्रांनो, आपण आत्ता विकेशच्या घरी जातो आहोत आणि ही आपल्या विशालची फॅमिली आली आहे.
काय म्हणताय, मजा केलं ना?
तर मित्रांनो, हे गवताची उटी आहे आणि हे बघा विकेश घाडीचं घर आहे.
कौलारू मातीचं सुंदर घर. आपण आतमध्ये जाऊया. आणि हा विकेशचा चिरंजीव आरव. आरव काय रे?
मित्रांनो, प्रत्येक टाईमला आपल्याला ना जो विकेश घाडी आहे आता स्वतःच्या ब्लॉगमध्ये ह्याच ठिकाणचं झाडेवर दाखवते, हे फुल आलं ते फुल आलं. आता हे बघा, हे जरबऱ्याचं फुल आहे. हे मित्रांनो विकेशचं घर आहे, विकेश घाडीचं कौलारू घर आहे, ठुमकदार असं बघू शकता. आणि हे अंगण आहे त्याचं, तुळशी वृंदावन आणि समोरच त्यांच्या बाजूचं झाड आहे. तर विकेश बाहेर गेलेला मित्रांनो आणि आपण आता त्याच्या घरी आलो आहोत. हे बघा, मस्त घर आहे त्याचं. हे एकट्याने संपवलं.
नको नको, नंतर जाऊ.
आवडले ना? कसे आहेत? कपडे बघ रंगवले.
कापूर आहे.
तोंडाचा काय केला काय?
अरे सावकाश का.
रासा पडलेली आपल्याला, टेन्शन नको घेऊ.
हळूहळू हळू.
कापूर आहे विशाल,
हे विवू आता नको करू. थांब, हात धु चल.
कापून दे.
विशाल टेस्ट कशी आहे?
मस्त आहे, गोड आहे एकदम.
नको, बस झालं, बस बस.
होय रे, कापू काय?
मुंबईत असे मिळणार. जेवण नाही जायचं.
ते बाथरूम मध्ये.
का?
हे आंबे खाण्याची स्पर्धा चालली
दिसता
इकडे असा लाल आणि इकडे येलो.
आहे माझ्या मुलीची, आमच्या छोट्या बाळा.
म्हणजे
इकडे लाल
काय मगाशी बघितलं ती प्लेट
नॅचरल पिकवलेला आंबा असा असतो.
नॅचरल ऑर्गॅनिक आंबा असा असतो मित्रांनो, बघा.
भरली ते 2-3 गोष्टी राहिल्यात. प्युअर आंबे खाऊन मस्त.
चालेल.
आणि आरवला जवळ आरव उठ
आता किती डझन होत रे ह्याच्यात?
हे
हां,
काय कर
एक पेटी असं.
5 डझनची.
मोबाईल बघ. आणि गार्गी गार्गी मॉप घेऊन येते.
ह्याच्यात मिक्स पण आहेत ना?
काय गार्गी गार्गी
हे केसरी आहेत ते.
केसर,
काय कशी आहेस?
तर 1 डझन केसर आहेत ना?
एक डझन नसते ते, असेच आहेत ते, ते विकायचे नाही आहेत ते.
<laughs> तर मित्रांनो आपल्याला विकेश घाडी आपला मित्र आहे, 1 डझन आंबे भेटवस्तू देतोय आपल्याला.
मामा मामा.
फ्रेग्रन्सपेक्षा जास्त स्मेल येतं ना आंब्याचे.
काय म्हणतो?
आंब्याचा वास म्हटलं एखाद्या डिओपेक्षा भारी आहे,
नॅचरल पिकवलेले आहेत ना.
नॅचरल. ह्याने भरपूर खायला नसतं रे, है ना?
महिनाभर खाऊन झाला.
नाही बोलता.
काय खाल्लं
मी नाही.
मग? काय खाल्लं?
<laughs> हे लाव आधी, डायरेक्ट कुठे लावतोस?
रशी दे ग.
आंब्यावाला असून कसा काय करतोस? तर मित्रांनो विकेशच्या आईनं आपली एक छोटीशी Pahunchar गेलाय आणि विकेशने पण गेलाय. सर विकेश बस
बस बस, तू बस, आम्ही काय रोजच बसणार.
बसतो मी.
मोठे आहेत, मोठे आंबे म्हणजे जास्त पैसे देऊचे ते.
फायनली मित्रांनो आपल्याला विकेश सोडायला आला. विकेश भेटू लवकर.
चालला परत भेट गणपती.
हो, आता गणपतीला स्पेशल काय देशील तेव्हा.
गणपतीत काय मोदक.
<laughs> चालत चल.